केस गवाळ वीत नागे.
पाच पोतराज बोलतो.
हम्म, हम्म.
मग त्या पोतराजाने एक जण आपल्याला गुरु केस नसले मग ते वारू.
पोतराज म्हणून वारू.
नाही, नाही, फक्त आपल्याला महिना सुरू करावा नाही.
तर ते कुठं नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जे पाठीमागे दिसतात ते पोतराज आहेत आणि तुम्ही जर पाहिलं तर जे आपले पारंपरिक पहिले पोतराज होते, गोंधळी होते, वसुदेव होते, ते दुर्मिळ होत चाललेले आहेत. तर बऱ्याच वर्षानंतर म्हणजे आम्ही लहानपणी पाहायचो असे पोतराज यायचे गावामध्ये. तर ही पोतराज जी पद्धत आहे, जी महाराष्ट्राची परंपरा आहे, ही सध्या लुप्त होत चाललेली तुम्ही पाहू शकता. पोतराजाचा पोशाख वगैरे. तर असे पोतराज पहिले घरी यायचे, गोंधळी यायचे, परत सकाळ सकाळ वसुदेव यायचा, ते कुरमुड्यावाले यायचे. तर हे बंद होत चाललेलं आहे. आणि आपल्या घरी म्हणजे फर्स्ट टाईम आपलं हे जे घर आहे ना, तर फर्स्ट टाईम म्हणजे 5 वर्षानंतर मला हे पोतराज आलेले दिसतात. पोतराजाची गाणी वगैरे ऐकायला भारी वाटतात. असं कानावर काही पडलं तर ज्या जुन्या पद्धती आहेत त्या लोकांना कळाल्या पाहिजेत काय आहे पोतराज म्हणजे. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ शूट करतोय. तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि फॉलो करा विसरू नका. तर आपण पोतराजाकडून थोडी माहिती घेऊया, कुठले आहेत काय. तर चला पाहूया. मामा, काय नाव आपलं? पूर्ण नाव सांगा मोठ्या आवाजात जरा.
बारीकराव पवळ.
बरं, कुठून आले आपण?
तिपटवाडी.
तिप्पटवाडी. पोतराज आहेत तुम्ही? हा.
हा, पोतराज.
किती वर्षापासून आपण म्हणजे नाही का, आता तुम्ही आम्ही लहान असताना असे पोतराज आम्हाला दिसायचे.
हा.
तर किती वर्षापासून तुम्ही असं गावोगावी फिरताय?
आम्ही असं जवळजवळ 40 वर्ष झाले.
40 वर्ष झाले. लहानपणापासून तुम्ही हेच करताय.
लहानपणापासून हा.
बरं, तर पोतराजाची काय खासियत आहे? पोतराज म्हणजे काय असतं नेमकं? पोतराज कसं होते?
पोतराज म्हणजे सुरुवातीला <clears throat> ज्या टाइम आपल्याला देवी ओपन झाली त्या टायमाला आपण काय करतो, दुसरी पोतराज पाच पोतराज बोलतो.
हां. हम्म, हम्म.
मग त्या पोतराजाने एक जण आपल्याला गुरु करायचा आणि गुरु केल्याच्या नंतर त्याला म्हणतात कारण.
हम्म. हम्म.
मग कारण करून एक बकरी बळी लावून मग ते करून आपला कार्यक्रम करायचा.
हम्म. हम्म.
आणि तिथून मग 6 महिन्यांनी 1.25 महिन्यांनी त्याच्या सवाशणी घालायच्या.
हम्म. हम्म.
आणि 6 महिन्याच्या नंतर मग तो त्याला गुरु हे सायवार देतो.
हम्म.
मग त्या सायवार मागायला सुरू.
बरं, तर तुमचे गुरु कोण आहेत?
आमचे रामापोतराज, तांदळवाडी.
तांदळवाडी.
बरं, तर तुम्ही हे पोतराजी जे गाणी म्हणतात तर तुमचं म्हणजे कसं असतं, काही देवीच्या ठिकाणी असते, तर तुम्ही कुठल्या म्हणजे असे देवीचे ठिकाणं असेल तर कुठल्या कुठल्या देवीला जातात तुम्ही?
हा. आम्ही वरखेड.
वरखेडची आई.
वरखेडची आहे, तुळजापूर, येळाई, बासोडीच्या.
हां. बरं, हे पोतराजाची समजा एक असं मेळाव्यासारखं असतं बघा, ती यात्रा असते, ती कधी असते?
ते चैतात नाकडा.
आखाडात. आखाडात असते.
पालखी मिरती.
पालखी मिरती.
पालखी काढतात काही काही तर पाच सहा जण जमते पोतराज.
हां.
मग ते आपली पालखी काढते.
बरं, तर हे केस वाढवतात हे पोतराज, म्हणजे पोतराजाचे लक्षण केस हे वाढलेच पाहिजेत का?
हा, की हेच केस पाहिजे, नाही हे केस नसलं मग ते वरक्याला लगे काढते बोर्डला.
पोतराज मग ओळखीतच नाही. हा, बाजूला लावते तर.
लगे बोर्डला लावते.
हां.
साहेबावर हिसकावून घेते.
हां.
तेलंग असतो.
बरं.
आपले शिंदी कित नाही का ते शिंदीवरला.
हां, हां. हां हां.
मग त्याच्या हाताने हे हे करावं लागतं.
बरं, त्याला काय म्हणते त्याला?
वारू.
वारू.
हा.
तर ते कुठं भेटते, कुठं देते ते वारू?
आपल्याला हाताने बनावं लागतं.
हाताने बनवावं लागतं?
आम्ही मी बनतो.
तुम्ही बनवतात?
हा, स्वतः बनवतो.
बरं.
हे आपणच बनलेलं आहे.
बरं, आणि तुम्ही समजा आता हे जे मागतात, हा, तर ह्याला काय म्हणतात आता, काही कसं असतं?
हा. मदन.
आ?
मदन.
मदन म्हणतात का?
आईचं मदन.
आईचं.
आरोग्यात काय म्हणतो?
हां.
यामध्ये आईचं ना मदन.
हां, बरं, यामध्ये तुम्ही काय काय घेतात समजा कसं?
काही बी घेतो, तर गहू घेतो, ज्वारी घेतो, बाजरी घेतो, बाकीचं नाही मग.
हां. हे कधी म्हणावं लागतं हे मदन जे आहे ते?
<clears throat> आपला घरी आलं की नाही, कधी बी.
कुठल्या महिन्यात काय? कधी बी आपल्याला वाटण.
कधी चालू असतं, फक्त मर्तिकाचा महिना बंद असतं. आकिदी असते का त्या महिन्यात बंद राहतं.
हां हां. बरं.
नाही तर एरी सगळं चालू असतं.
सगळं चालू असतं.
सगळं चालू.
बरं, तर अजून एक की समजा तुमचे पोतराज जे असतात, हां, तर पोतराजाचं असं पोतराजासाठी काही भेटतंय का शासनाकडून असं काही?
हा. करणार केलेलं आहे ना, आता आपण शिक्षणच नाही आपलं.
हां हां.
नाही तर काय काय याच्यावर नगरची पोतराचं हे पोतराचं फार हे झाले ना.
हां.
त्यांना महिने चालू झाली.
हां हां.
सरण बाळाची.
हां हां.
ह्याच्यामुळे झालेले आहे. आता आपल्याला लेखाच येत नाही तर आपण काही करीतच नाही काय.
बरं, तुम्हाला काय अपेक्षा बरं सरकारकडून, काय वाटतं तुम्हाला?
आमच्या अपेक्षा काही नाही, फक्त आपल्याला महिना सुरू करावा नुसता एवढा.
बरं.
हा, बाकीचे काय आशा काही नाही आपल्याला.
बरं बरं. तर अजून एक महत्त्वाचं, आता कसं आहे, जुन्या काळामध्ये पोतराजाची संख्या जास्त होती.
हा, शंका जास्त होती.
हा.
आता कमी झालेली.
कमी झाली, काय कारण आहे?
आता भेटतच नाही. मी इथं आलो 4 वर्ष झाले मला.
बरं, काय कारण आहे बरं?
म्हणजे फिरणे तर कमी करतात ना आता. आता लोक लय मान देत नाहीत.
हां हां हां.
मानित नाहीत लोक जास्ती.
म्हणजे तुम्ही फिरतात पण काही ठिकाणी दारावर गेल्याच्या नंतर वाढणं हे कमी झालं.
हा, हाता हाताकाडी.
हम्म, हम्म.
मग त्याच्यामुळे मग आमच्यासारखं काम होतं जाऊन त्या उन्हातानाचं हिंडण्यापेक्षा आपलं एखादी फेरी मारली बा झाली आपल्याला.
हम्म, हम्म, हम्म. हां हां.
आकडापासून आज फेरी टाकली.
बरं, तर तुम्ही जे हे पोतराजाचं गाणं म्हणतात ह्याला काय म्हणतात नेमकं?
लकायचे गाणे.
लकाईचं गाणं.
हा.
एक हलकी वाजून जबरदस्त एक थोडं होऊ द्या बरं.
आई माझे वर केळी, आई गंगाच्या दारीत, आसवचे नव दिलं, दिलं ग भक्ताच्या मुलीला. आई माझी वर केडी, तुझ माझ गई मान, अशा तुझ्या नवसच शिरगटेवी ती जामीन. आय माझे लखाबाई, गंगा मंदी तुझी नानी, असे आंघोळ ग घाली, गुरुचे ग पाच तांबे. आशेवर केडीचे माई, वाट कशानी वली झाली, आई लकती मी तुझ कुठावरी जाण, रसाळ गली बचटी, आडगविले बागवान. आई माझी लकती मी तुझ कुठावरी जाण, संग देते गाडीवान, हे लाग सांभाळून गाण. आई माझी लकती मी सात बहिणीची दादाई, फोडीविला मंगल ताळा, दिली ग सैनात आरुळी.
फोडीविल मंकल ताळ, दिली ग सैनात आरुळी. आई माझी लकतीनी शिवावरी डेरा दी, असा माझा जीव भेला, कोण ग राजा उतरला. आई माझी लकती मी सात बहिणीची नादाळी, फोडीविल मंगल ताळ, दिली ग सैनात आरुळी. आई माझी लकती मी काही मागती खायला, कडुलिंबऱ्याची भाजी माग गये ती जेव गयेला. आई माझी लकती मी गाड्या माग 12 गाड्या, एक गाडी हनकाराली, आई माझ्या लक्ष्मीनी डाव्या गबुजान लोटीली. आई माझ्या लक्ष्मीना डाव्या गबुजान लोटीली.